Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर यंदा 26 एप्रिल 2025 रोजी आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. आपण नुकतंच महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने काही सेवा केलेल्या आहेत आणि आता महाराजांची पुण्यतिथी जवळ झाल्याने 20 एप्रिल ते 26 एप्रिल या सप्ताह काळामध्ये महाराजांची अतिशय उच्च कोटीची सेवा आपल्याला करायची आहे आणि ही सेवा आहे श्री गुरुचरित्र पारायण. तर हे पारायण घरच्या घरी किंवा केंद्रामध्ये, मठामध्ये जाऊन कसं करावं, या पारायणाचे नियम काय आहेत, हे पारायण कोणी करावं याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर पहा, 20 एप्रिल ते 26 एप्रिल या 7 दिवसाच्या काळामध्ये तुम्हाला पारायण करायचं आहे. दरम्यान तुमची काही अडचण असेल तर पारायणाला तुम्ही आधी देखील सुरुवात करू शकता, पण सप्ताह काळामध्ये म्हणजे 20 एप्रिल ते 26 एप्रिल या काळात जर तुम्ही ती सेवा सुरू केली तर महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी त्या पारायणाची तुम्हाला सांगता करता येते. दत्त जयंतीच्या निमित्ताने आपण ज्यावेळेस गुरुचरित्र पारायण करतो त्यावेळेस दत्त जयंतीच्या दिवशी पारायणाची सांगता करता येत नाही, कारण दत्त जयंतीचा उपवास असतो, म्हणूनच त्या पारायणाची सांगता जी आहे ती 8व्या दिवशी केली जाते. पण महाराजांची पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण ज्यावेळेस गुरुचरित्र पारायण करतो त्यावेळेस आपल्याला 7व्याच दिवशी या पारायणाची सांगता करायची असते. तर आता पारायण तुम्ही जर घरी करणार असाल तर घरच्या घरी कसं करता येईल हे तर मी शेअर करेलच, पण ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच जवळच असलेल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये किंवा मठामध्ये जाऊन श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करावं. आता श्री गुरुचरित्र ग्रंथाबद्दल काय सांगावं, हा सगळ्यात उच्च कोटीचा ग्रंथ आहे. खरं तर तो स्त्रियांनी वाचायचा नसतो, पण आपल्या दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ मार्गानुसार जो म्हणजे गुरुचरित्र पारायणाचा जो ग्रंथ तयार केलेला आहे तो त्यामध्ये काही ओव्या ज्या असतात, ज्या स्त्रियांनी वाचायच्या नसतात त्या काढून टाकलेल्या आहेत. त्यामुळे स्त्री, पुरुष, मुलं, मुली, वयोवृद्ध कोणीही हा ग्रंथ पठन करू शकतो, त्याचं पारायण करू शकतो. तर आता 20 एप्रिल रोजी तुम्हाला हे पारायण करायचं आहे. तर या पारायणाचे काही नियम आहेत, त्याचं तुम्हाला पालनही करावंच लागतं. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 20 एप्रिल रोजी पारायणाला सुरुवात करायची. तर आदल्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे की जर तुम्ही म्हणजे केंद्रामध्ये जाऊन पारायण करणार असाल तर मग तुम्हाला नाव नोंदणी करावी लागते. तिथे नाव नोंदणी केल्यानंतर तुम्हाला एक जागा दिली जाते, तिथे तुमचा ग्रंथ जो आहे तो ठेवायचा असतो. तुमच्याकडे ग्रंथ नसेल तर मग तुम्ही केंद्रामध्ये ग्रंथ मिळतात, तिथे जाऊन तुम्ही वेळेवरती देखील ग्रंथ घेऊ शकता, किंवा जर तुम्हाला पारायणाची इच्छा आहे तर तुम्ही लवकरात लवकर तो ग्रंथ मागवा आणि ती जी सेवा आहे तुम्ही सामूहिक पद्धतीने करा. मी तर सांगेल, कारण मी ही सेवा केलेली आहे सामूहिक पद्धतीने. बघा, केंद्रामध्ये कसं असतं की खूप सारे लोक येतात आणि ज्यावेळेस आपण घरी पारायण करतो आपण एकटेच पारायण करत असतो आणि केंद्रामध्ये जर 100 लोक आलेली असतील, म्हणजे ज्यावेळेस आपण 100 लोकांसोबत पारायण करतो त्यावेळेस 100 पटीने आपल्याला त्या पारायणाचं पुण्य मिळत असतं.
तर म्हणून मग ज्यांना केंद्रात सेवा करायची आहे त्यांनी आदल्या दिवशी केंद्रात जायचं. म्हणजे नावनोंदणी तर सुरू झालेली आहे, पण आदल्या दिवशी आपल्याला महाराजांकडे नारळ खडीसाखर घेऊन जायचं आहे आणि महाराजांकडे प्रार्थना करायची आहे की मी हे सामूहिक पारायण करणार आहे महाराज, माझ्याकडून ही सेवा तुम्ही निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या. तुमची जी कोणती इच्छा मनोकामना आहे ती व्यक्त करायची आणि त्यानंतर तुम्हाला त्याच दिवशी म्हणजे आदल्या दिवशी 4 कुत्रे आणि एका गाईला तुपातल्या पोळीचा नैवेद्य देखील खाऊ घालायचा आहे. आता 4 कुत्रे म्हणजे 4 वेद आहेत आणि एक गाय जी आहे ती दत्त महाराजांची कामधेनू गाय आहे आणि श्री गुरुचरित्र ग्रंथ जो आहे तो 5वा वेद मानला जातो, म्हणून आपल्याला ही गोष्ट करायची आहे. आणि त्यानंतर 20 एप्रिल रोजी जर तुम्ही केंद्रात सामूहिक पारायणाला बसणार असाल तर त्या दिवशी तुम्हाला सकाळी 8 वाजता ते पारायण सुरू होतं, त्याआधीच तुम्हाला घरातून निघावं लागतं. आता सुरुवातीला म्हणजे पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा असतो, तर संकल्पासाठी तुम्ही एक छोटंसं तामण किंवा छोटीशी प्लेट असेल तांब्याची ती घेऊन जायची, हळदी कुंकू अक्षदा एखादं फूल घेऊन जायचं आणि पाण्याची बॉटल तर आपल्यासोबत असतेच, कारण तिथे संकल्प करायचा असतो. प्रत्येकाने आपापला संकल्प करायचा असतो, तो संकल्प करायचा, तो पाण्यामध्ये सोडायचा. त्यानंतर सामूहिक ज्या ज्या सेवा सुरू असतात त्या पद्धतीने आपल्याला त्या सेवा करायच्या असतात आणि त्यांच्याच बरोबर आपल्याला ते पारायण करायचं असतं. तिथे त्यांना सवय असते पारायणाची, त्यामुळे स्पीडने आपलं पारायण जे आहे ते होतं. घरी आपण पारायण करायला बसलो तर वेळ लागतो. आता 8ला जर पारायण सुरू झालं तर 9, 9:30 पर्यंत ते पारायण संपतं, कारण 10:30ची आरती असते, त्याआधी ते पारायण ते पूर्ण करतात. तर मी स्वतः हे पारायण केलेलं आहे आणि ते व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत शेअर केले होते. आणि जर तुम्हाला तिथे असलेल्या काही सेवा म्हणजे जसं की पहिल्या दिवशी गणेश याग होतो, त्यानंतर स्वामी याग असतो, रुद्रमल्हारी याग असतो, देवीचा म्हणजे कुलदेवीचा याग देखील केला जातो. तर हे जे याग आहेत त्या सेवा तुम्हाला करायच्या असतील म्हणजे या 7ही दिवसांमध्ये तर तुम्हाला तिथे 1:30 वाजेपर्यंत थांबावं लागेल. पण तेवढा वेळ तुमच्याकडे नसेल तर 9:30 वाजता तुम्ही घरी येऊ शकता. आता सामूहिक पारायणासाठी तुम्हाला कुठली पूजा मांडणी करायची गरज नाही, काही नाही. तिथे जाऊन फक्त तुम्हाला तुमचा ग्रंथ जो आहे तो ठेवायचा असतो. 7 दिवस तो ग्रंथ हलवता येत नाही. अशा पद्धतीने तुम्ही तिथे पारायण करायचं आहे आणि पारायणाची सांगता जी आहे ती केंद्रातच होते. तुमच्याकडून यथाशक्ती तुम्हाला जे दान करायचं आहे 100 रुपये 500 रुपये तुम्ही ते दान करून म्हणजे जे अन्नदान तिथे होतं त्यामध्ये तुमचे पैसे दिले जातात आणि मग तुमच्याकडून ते अन्नदान होतं आणि अशा पद्धतीने त्या पारायणाची सांगता केंद्रातच होते. पण आता ज्यांना घरी पारायण करायचं आहे त्यांनी कसं करावं? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पारायण काळामध्ये म्हणजे 7 दिवसामध्ये काही नियमांचं पालन करणं आवश्यक आहे, ज्यामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचं कडकडीत पालन करायचं असतं. त्यानंतरचा दुसरा नियम म्हणजे तुम्हाला परान्न घ्यायचं नाही या 7ही दिवसांमध्ये. तुम्ही विद्यार्थी आहात तर तुम्ही मेस लावलेली आहे तर तुम्ही स्वखर्चाने ते अन्न घेऊ शकता. पण आता पारायण काळामध्ये द्विदल अन्न म्हणजे द्विदल धान्य जे आहे ते खाल्लं जात नाही, तांदूळ खाल्ला जात नाही, म्हणजे भात खायचा नाहीये, डाळी कुठल्याही प्रकारच्या घ्यायच्या नाहीत. मग एक तुम्ही पोळी निवडू शकता किंवा ज्वारीची भाकरी निवडू शकता आणि 7ही दिवस मग तुम्हाला पोळी भाजी असाच आहार घ्यायचा आहे.
आता भाज्या सगळ्या तुम्ही खाऊ शकता, फक्त मेथी आणि शेपूची भाजी जी आहे ज्यामुळे ॲसिडिटी वाढते अशा भाज्या खाऊ नका, कारण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण सुरू असताना आपल्याला ढेकर येता कामा नये, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. या व्यतिरिक्त तुम्ही बघा कसं होतं की भाजीमध्ये कांदा लसूण देखील वापरू नये असं म्हणतात. आता ते इच्छेवरती आहे, असं न केल्याने काय होतं म्हणजे ते तामसिक अन्नामध्ये येतं. आणि विशेषतः कसं होतं की आपल्या घरामध्ये एखादी पूजाविधी सुरू असेल तर नक्कीच त्या काळामध्ये आपल्या घरामध्ये वादविवाद, क्लेश, भांडण होतात आणि आपण तामसिक आहार घेतला की आपली चिडचिड होते. त्यामुळे ह्या गोष्टी टाळाव्यात. तुम्हाला शक्य असेल तर नक्की टाळा, कारण एकदा केंद्रामध्ये पण असं सांगितलं होतं की काही नियमांचं पालन करण्याची गरज नाही, पण मी तुम्हाला तेच नियम सांगते की जे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करत असताना पाळणं गरजेचं आहे. तुम्हाला पाळायचे असतील तर नक्की पाळा, नसेल तुम्हाला म्हणजे तामसिक पदार्थांचं सेवन करणं जमत नसेल तुम्हाला तर तुम्ही कांदा लसण टाकून आहार घेऊ शकता, हरकत नाही. पण तुम्हाला ब्रह्मचर्य आणि परान्न जे आहे ते टाळायचं आहे आणि या 7ही दिवसाच्या काळामध्ये तुम्हाला तुमच्या शहराची वेस जी आहे ती ओलांडता येणार नाही आणि जरी जाण्याचं वेळ आलीच तर तुम्हाला त्याच दिवशी परत यावं लागेल, कारण आपण हे पारायण जे आहे ते सामूहिक पद्धतीने करणार आहोत किंवा घरी करणार आहोत, तर त्यामुळे हे पारायण आपल्याला पूर्ण करायचं असतं 7 दिवसाच्या आत. मध्ये जर सूतक पडलं तर हे पारायण इतरांकडून पूर्ण करून घ्यावं लागतं. हा या पारायणाचा अतिशय महत्त्वाचा नियम आहे. शेजाऱ्यांकडून करून घ्या किंवा तुम्ही एखादा ब्राह्मण बोलून, पण तुम्हाला हे पारायण जे आहे ते 7 दिवसात पूर्ण हे करावंच लागतं. आता हे झाले नियम. आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे गहू किंवा ज्वारी एकच धान्य घ्यायचं आहे आणि कांदा लसूण वर्ज्य करायचं आहे. मग तुम्ही आता उन्हाळा आहे तर आंब्याचा रस घेऊ शकता. बरेच जण दूध पोळी खातात, बरेच जण म्हणजे गव्हाचे जे पदार्थ आहेत ते तुम्ही समाविष्ट करून घेऊ शकता, पण एकच धान्य तुम्हाला उपवास करायचा असतो गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करत असताना. आता घरी पारायण करायचंय, त्यांनी हे पारायण कसं करावं? तर घरी पारायण करायचं असेल तरी देखील तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथ हा लागणार आहे. आता तुम्ही देवघरासमोर ठेवू शकता का? तर देवघरासमोर ठेवला तर तुम्हाला तो ग्रंथ हलवता येणार नाही, कारण आपल्याला रोजची देवपूजा करायची असते. तर मग कसं करणार? तर एक छोटासा चौरंग घ्यायचा आणि चौरंग ठेवण्याआधी ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची, गोमूत्र शिंपडायचं, खाली स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं, त्यानंतर छोटासा चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावरती पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आणि त्यावरती महाराजांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर ती ठेवायची. मूर्ती असेल तर त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा असतो, तर फोटो असेल तर फोटो ठेवायचा, फोटोला लगेचच तुम्हाला हार घालून घ्यायचा आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आणि गणपतींची स्थापना सुरुवातीला करायची. सुपारी स्वरूप गणपती घ्यायचे, त्यांच्यावरती अभिषेक करायचा आणि पंचोपचार पूजन करायचं त्यांचं. त्यानंतर महाराजांची मूर्ती तुम्ही घेतली असेल तर मूर्तीवरती पहिल्याच दिवशी अभिषेक करायचा आणि शेवटच्या दिवशी अभिषेक करायचा. मध्ये ही पूजा उचलायची नाही, रोज फक्त फुलं बदलायची आणि जो दिवा आपण लावलेला आहे तो अखंड सुरू राहील याची काळजी घ्यायची. आता धूप अगरबत्ती लावायची, महाराजांसाठी पाणी ठेवायचं, एका वाटीमध्ये खडीसाखर ठेवायची, पाणी आणि खडीसाखर तुम्हाला रोज बदलायचं आहे. आता एवढं सगळं केल्यानंतर त्या चौरंगासमोरच एक छोटासा पाट ठेवायचा, त्यावरती एखादं ब्लाऊज पीस ठेवायचं, त्यावरती गुरुचरित्र ग्रंथ ठेवायचा आणि पहिल्या दिवशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला संकल्प करायचा आहे. पण आता हा संकल्प करण्यापूर्वी आदल्या दिवशी तुम्हाला केंद्रामध्ये जायचं आहे. केंद्रामध्ये नारळ खडीसाखर घेऊन जायचं. केंद्रामध्ये जाणं शक्य नसेल तर तुम्ही देवघरासमोरच महाराजांसमोर नारळ खडीसाखर ठेवायचं आणि जेव्हा केव्हा तुम्ही केंद्रात जाल तेव्हा हे नारळ खडीसाखर तुम्हाला तिथे घेऊन जायचं आहे. आता महाराजांकडे प्रार्थना करायची, माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या. त्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 4 कुत्रे आणि एका गाईला तुपातल्या पोळीचा घास द्यायचा आहे. आणि त्यानंतर मग 20 तारखेला म्हणजे पहिल्या दिवशीपासून तुम्हाला श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायला सुरुवात करायची. आता हे ग्रंथाचं पारायण कसं करावं हे मी तुमच्यासोबत डिटेलमध्ये शेअर करते. आता श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करण्यासाठी असा ग्रंथ तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. सांगितल्याप्रमाणे या ग्रंथामध्ये स्त्रियांनी ज्या ओव्या वाचायच्या नाहीत त्या काढून टाकलेल्या आहेत. त्यामुळे हा ग्रंथ जो आहे तो तुम्हाला कुठल्याही दिंडोरी प्रणीत श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये सहज मिळून जाईल. आता या ग्रंथाचं पारायण करण्यासाठी पूजा मांडणी कशी करायची हे मी तुमच्यासोबत शेअर केलं, पण आता हे पारायण कसं करायचं हे आता आपण बघूयात. तर पारायणाची सगळी माहिती या ग्रंथामध्ये दिलेली आहे की हे पारायण कसं करायचं आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे पहा, एक गाय आणि 4 कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य तुम्हाला खाऊ घालायचा आहे. आणि घरी जर तुम्ही श्री गुरुचरित्राचं वाचन करणार असाल तर पूर्व किंवा उत्तर दिशेला करूनच करायचं आहे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची आणि पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र आणि एक माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे व एक वेळा तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करायची आहे. आता एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र आणि गणपती अथर्वशीर्ष तुम्हाला रोज पठण करायचं आहे. तुम्ही कुठल्याही अध्यायापासून सुरुवात करणार असाल तरी देखील तुम्हाला ही सेवा रोज करायची आहे. आता हे गुरुचरित्राचं वाचन जे आहे ते पहाटे 3 ते 4 दरम्यान केलं जातं, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी संध्याकाळी पारायण जे आहे ते पहाटे 3 ते 4च्या दरम्यान केलं जातं. पण अगदीच 3ला शक्य नसेल तर सकाळी तुम्ही 6च्या आत तरी करावं किंवा मग अगदी सकाळी करणं शक्य नसेल तर 10 ते 11 किंवा 12च्या आधी तुम्हाला करायचे, कारण दुपारी 12 ते 12:30 ही वेळ जी आहे ती दत्त महाराजांच्या भिक्षा मागण्याची वेळ आहे. आता तुम्ही गुरुचरित्र पारायण काळामध्ये परान्न घ्यायचं नाही, पण आपली आई, पत्नी किंवा बहीण यांच्या हातचं अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास करण्याची गरज नाही. दोन्ही वेळेस एक धान्य तुम्हाला फराळ करायचा आहे. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही. गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये म्हणजे कोणाच्या घरी मृत्यू झाल्यास अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर कोणाचा मृत्यू झाला तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्या कोणाकडून पूर्ण करून घ्यावं, अर्धवट सोडू नये. आणि श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये मासिक पाळी विषयक म्हणजे आली गोष्ट तर वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे आणि घरातील इतर व्यक्तीकडून ती सेवा जी आहे ते पूर्ण करून घ्यावी. हे या ग्रंथाचे अतिशय महत्त्वाचे नियम आहेत. तर पहा, सप्ताह कालावधीमध्ये रोज सकाळ संध्याकाळी गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. नैवेद्य जो तुम्ही उपवास सोडण्यासाठी जेवण तयार करणार आहात तोच नैवेद्य तुम्ही ग्रंथाला दाखवायचा आहे.
आणि म्हणजे रोज रात्री तुम्हाला झोपण्यापूर्वी विष्णू सहस्त्रनाम वाचायचं आहे किंवा श्रवण करायचं आहे. घरी मोबाईलवरती मोठ्या आवाजात लावून दिलं तरीही चालेल. तर आता गुरुचरित्र वाचण्याची पूर्वापार पद्धत. पहिला दिवस अध्याय 1 ते 9, 1 ते 9 अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला अध्याय 10 ते 21 पठण करायचे आहेत. तिसऱ्या दिवशी तुम्हाला अध्याय 22 ते 29, चौथा दिवशी अध्याय 30 ते 35, पाचवा दिवस अध्याय 36 ते 38, सहावा दिवस अध्याय 39 ते 43, सातवा दिवस अध्याय 44 ते 53. अशा पद्धतीने तुम्हाला पारायण पूर्ण करायचं. म्हणजे महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी तुम्हाला अध्याय 44 ते 53 वाचायचे आहेत आणि अशा पद्धतीने हे पारायण पूर्ण करायचे. आता हे पारायण जे आहे ते 21 दिवसात, 3 दिवसात, 41 दिवसात किंवा 7 पारायण करायच्या पद्धती देखील आहेत, पण आपण सप्ताह काळामध्ये ही सेवा करणार आहोत म्हणून आपल्याला 7 दिवसातच हे पारायण पूर्ण करायचं आहे. आता गुरुचरित्र वाचन कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेमध्ये खंड पडू देऊ नये. तुम्ही नित्यसेवा करत असाल म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृतातील रोज 3 अध्याय 11 माळी जप करत असाल तर ती सेवा देखील तुम्हाला करायची आहे. ती सेवा तुम्ही तुमच्या वेळेनुसार करू शकता. संध्याकाळी करा, म्हणजे हे ग्रंथ पारायण झाल्याबरोबर लगेचच करण्याची गरज नाही, पण ती सेवा देखील तुम्हाला करावी लागेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण जे आहे ते घरच्या घरी करायचं आहे. तर 7 दिवस एकाच वेळेमध्ये, म्हणजे तुम्ही जर सकाळी पारायण करणार असाल 3 ते 4च्या दरम्यान तुम्हाला 7ही दिवस त्याच वेळेमध्ये पारायणाला बसायचं आहे. आता बऱ्याच जणांना सकाळी शक्य होत नाही, पण सकाळची जी वेळ असते ती निवांत असते. पण आता सकाळी पारायण करण्याआधी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता नाही केली तरी तुम्ही देवघराची स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर आंघोळ वगैरे करायची. रोज रोज तुम्हाला 7 दिवसाच्या काळामध्ये उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे आणि म्हणजे देवपूजा करायची आहे, तुळशीची पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला पारायणाला बसायचं. असं नाही की तुम्ही पारायण करताय तर जिथे तुम्ही पूजा मांडणी केली फक्त तीच पूजा करायची. तर सगळ्यात आधी तुम्हाला देवपूजा ही करावीच लागेल. त्यानंतर तुळशीची पूजा करायची आणि त्यानंतर पारायणाला बसायचं. आता पूजा मांडणी तुम्ही पहिल्याच दिवशी केलेली आहे, त्यामुळे रोज रोज तुम्हाला पूजा मांडणी करण्याची गरज नाही. पण तुम्हाला जो दिवा आहे तो सुरू ठेवायचा आहे. रात्रंदिवस तो अखंड दिवा आपल्या घरामध्ये तैवत राहायला पाहिजे. त्यानंतर बघा, फुलं जी असतात ती सुकलेली तुम्ही बदलू शकता. फोटोला तुम्ही जर हार घातलेला असेल तर तो सुकलेला हार काढून घ्यायचा. रोजच्या रोज तुम्ही हार बदलू शकता किंवा फुल जरी वाहिलं तरी चालेल. ग्रंथाला एक फुल वाहा, महाराजांना फुल अर्पण करा आणि त्यानंतर पारायण जे आहे ते सुरू ठेवायचं आहे. आता पहिल्या दिवशी आपण जेवढे अध्याय वाचलेले आहेत त्याच्या पुढचे अध्याय आपल्याला पठण करायचे आहेत. ग्रंथामध्ये दिलेले, मी आधी सांगितल्याप्रमाणे ग्रंथामध्ये कोणते अध्याय कोणत्या दिवशी वाचायचे हे सांगितलेलं आहेच, पण त्याआधी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला एक माळ गायत्री मंत्राची घ्यायची आहे.
एक माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर पुढचे अध्याय वाचायला सुरुवात करायची. सकाळी तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं की तुम्हाला नित्यसेवा देखील करावी लागते. तर नित्यसेवा तुम्ही दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार करा, पण दुपारी 12 ते 12:30 ही वेळ सोडून संध्याकाळी तुम्ही तुमची नित्यसेवा करा. तुम्ही 11 माळी जप करत असाल तर 11 माळी जप करा, किंवा आता मी सांगते, मी फक्त एक माळा जप करते रोज नित्यसेवेमध्ये, तर तेवढी एक माळ केली तरीही चालेल, असं काही नाही. आणि त्यानंतर बघा तुम्ही रोज रात्री झोपण्यापूर्वी, आता सामूहिक सेवा जे करतात त्यांना माहिती आहे की केंद्रामध्ये रोज संध्याकाळी विष्णू सहस्त्रनामाचं पठण केलं जातं. तुम्ही केंद्रात जाऊन जर करू शकत असाल, कारण पारायण आपण तिथे जरी केलं तरी 2 वेळा केंद्रामध्ये जाणं शक्य नाही. जरी तुम्ही केंद्रामध्ये सामूहिक सेवा केली तर घरी आल्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर झोपी जायचं, म्हणजे झोपण्यापूर्वी तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्हाला पठण करता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती, टीव्हीवरती मोठ्या आवाजामध्ये लावून द्या आणि श्रवण करत ही सेवा केली तरीही चालेल. बघा आता तुम्ही जर सामूहिक पारायण करणार असाल तर सामूहिक पारायणाला जाण्याआधी देखील तुम्हाला रोजच्या रोज तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. रोज तुमची देवपूजा, तुळशीचं पूजन करूनच मग तुम्हाला सामूहिक सेवेला जायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला रोज जे आहे ते ठराविक संख्येमध्ये अध्याय नित्य पठण करायचे आहेत. गुरुचरित्र ग्रंथाचे रोजचे अध्याय पठण करून झाल्यानंतर घरी जर तुम्ही सेवा करणार असाल तर पारायण करून झाल्यानंतर तुम्हाला जिथे पूजा मांडणी केलेली आहे, आता देवघराच्या बाजूलाच तुम्हाला पूजा मांडणी करायची असते, तर जिथे पूजा मांडणी केलेली आहे तिथे तुम्हाला आरती करायची आहे. गणपतींची आरती, महाराजांची आरती करायची, दत्त महाराजांची आरती करायची. अशा प्रकारे तुम्हाला घरच्या घरी ही जी सेवा आहे ती करायची आहे. केंद्रात गेला तर पारायण झाल्यानंतर लगेचच महाराजांची आरती घेतली जाते आणि त्यानंतर तुम्ही पुढच्या ज्या सेवा करणार असाल, सांगितल्याप्रमाणे श्री गणेश याग करणार असाल तर तेवढा वेळ तुम्हाला थांबावं लागतं. केंद्रामध्ये कसं असतं की श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण झाल्यानंतर तिथे बऱ्याचशा सेवा चालतात, ज्यामध्ये श्री स्वामी चरित्र सारामृताचं रोज सामूहिक पारायण होतं. म्हणजे 9:30ला तुमचं पारायण पूर्ण झालं की 9:30 ते 10:30च्या दरम्यान तुम्हाला ते सामूहिक पारायण देखील तिथे बसून करता येतं. 10:30ला मग महाराजांची आरती होते. आरतीनंतर मग ते याग वगैरे तिथे सुरू होतात. त्याचबरोबर प्रहर आणि याग म्हणजे प्रहर सेवा देखील सुरू असते. म्हणजे महाराजांच्या गाभाऱ्यामध्ये जाऊन तुम्हाला तिथे वीणा वादन करायचं असेल का किंवा महाराजांसमोर बसून तुम्हाला तिथे मंत्रजप करायचं असेल, महाराजांच्या श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायचं असेल तर ती सेवा जी आहे ती साखळीने केली जाते. ती खंड न पडू देता रात्रंदिवस ती सेवा चालते. ती सेवा देखील तुम्ही करू शकता. मी या सगळ्या सेवा केलेल्या आहेत. मी श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण जेव्हा केंद्रामध्ये जाऊन केलं होतं तेव्हा मी जी प्रयाग प्रहर सेवा, सॉरी, प्रहर सेवा जी असते ती केली होती. आणि मी सकाळपासून ते 1:30 वाजेपर्यंत तिथेच थांबायची. माझे हे सगळी सेवा पूर्ण व्हायची. रोज माझं श्री स्वामी चरित्र सारामृताचं तिथे सामूहिक पारायण व्हायचं 9:30 ते 10:30च्या दरम्यान. त्यानंतर मग मी आरती देखील केलेली आहे, म्हणजे आरतीसाठी पण मी तिथे असायची. आणि त्यानंतर जे याग तिथे व्हायचे ते याग देखील करायची मी तिथे बसून. पूर्ण सेवा झाल्यानंतर मग मी घरी यायची. पण एवढा वेळ बसणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही फक्त पारायण होईपर्यंत तिथे बसलात तरी चालेल. 9:30पर्यंत पारायण होतं, मग एक 10 मिनिटामध्ये आरती होते, त्यानंतर प्रसाद वाटप केला जातो, त्यानंतर तुम्ही घरी येऊ शकता. पण घरी आल्यानंतर सांगितलेल्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत आणि अशा पद्धतीने श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण तुम्हाला करायचं आहे. आता सामूहिक पारायण करत असताना जी पारायणाची सांगत आहे ती सांगितल्याप्रमाणे केंद्रातच होते, तिथेच नैवेद्य वगैरे महानैवेद्य असतो, तेव्हा तो नैवेद्य महाराजांना अर्पण केला जातो आणि आपली देखील तिथेच पारायणाची सांगता ही होऊन जाते. पण आपण घरी जर सेवा करणार असाल, म्हणजे श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणार असाल तर तुम्हाला ते पारायणाची सांगता करावी लागते. आणि महाराजांच्या पारायण म्हणजे श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाची सांगता ही तुम्हाला पुण्यतिथीच्याच दिवशी करायची आहे. तर पारायणाची सांगता कशी करावी यावरचा डिटेल व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवरती आहे, पण तुम्हाला हवा असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्कीच त्यावरती देखील व्हिडिओ डिटेलमध्ये शेअर करेल की पारायण कसं करायचं, नैवेद्य किती ठेवायचे, त्यानंतर तुम्हाला कोणाला जेवायला बोलवायचं असतं का, किंवा मग हे म्हणजे पारायण केल्यानंतर अजून काय काय सेवा तुम्हाला करायची असतात, हे सगळं मी तुमच्यासोबत इन डिटेलमध्ये शेअर करेल. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडं जरी हेल्पफुल वाटलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.